पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाकडून नऊ वर्ष बालिकेवर सहा महिने अत्याचार, धक्कादायक घटना. नाशिक जिल्हा हादरला. बागलाण तालुक्यातील खमताने गावात पंच्याहत्तर वर्षीय इसमाकडून नऊ वर्षीय अल्पवयीन बालिकेवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार खमताने गावातील पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध इसमाने चॉकलेट देण्याच्या बहाण्याने सहा महिन्यांपासून नऊ वर्ष बालिकेवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. खमताने गावातील गल्लीतील महिलांना संशय आल्यानंतर हा संपूर्ण प्रकार बाहेर आला. बालिकेच्या आईने तात्काळ सटाणा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली असून पोलिसांनी आरोपी विरोधात पोस्कोसह गंभीर गुन्हे नोंदवलेले आहेत. संशयित आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. नाशिक जिल्ह्यात लहान मुलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. या घटनेनंतर परिसरात नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक झाला. नागरिकांकडून कठोर कारवाईची मागणी करण्यात येते आहे. धक्कादायक म्हणजे हा प्रकार नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंतचा सातवा प्रकार आहे. D S P news live, Nashik जिल्हा प्रतिनिधी संतोष जाधव.
आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन सा चौसष्ट दोन म, पासष्ट दोन, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पाच पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष हीच आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.